मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. मंचर हायवे ते मोरडेवाडी कॅनॉल रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण करण्यासाठी सत्त्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा निधी मंजूर झालाय. या रस्त्याचा भूमिपूजन कार्यक्रम महायुतीच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. मोरडेवाडी कॅनॉल ते मंचर हायवे या रस्त्याची गेल्या काही वर्षांमध्ये अत्यंत दयनीय अवस्था झाली होती. या रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण व्हावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली होती आणि या मागणीचा विचार करून माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या माध्यमामधून आणि मोरडेवाडी मंचर येथील महायुतीचे विविध पदाधिकारी यांच्या पाठपुराव्यामुळे या रस्त्याचं काम मार्गी लागलं आहे. या रस्त्यासाठी सत्त्याण्णव लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. सदर रस्त्यावरती महावितरणचे खांब होते आणि त्यामुळे कामाला अडचण येत होती. याबाबत मंचर गावाचे माजी उपसरपंच सुनील बानखेले यांनी नगरपंचायत प्रशासन आणि महावितरणकडे सतत पाठपुरावा केला. त्यामुळे महावितरणचे अधिकाऱ्यांनी सदर पोल काढण्यासाठी सूचना दिल्या आहेत. हा रस्ता आता लवकरच तयार होणार आहे. या रस्त्याचं भूमिपूजन कार्यक्रमास महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या हस्ते हा भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. यावेळी शरद बँकेचे संचालक उद्योजक अजय घुले, मंचरचे माजी उपसरपंच सुनील बानखेले, भैरवनाथ पतसंस्थेचे सागर काजळे, धनेश मोरडे, दत्तात्रय थोरात, बाजीराव मोरडे, बीजेपीचे संदीप बाणखेले यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मोरडेवाडी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपल्या मोरडेवाडीमध्ये जो रस्ता लक्ष्मी हॉटेल ते आपल्या बागलमाळच्या पाटापर्यंत होणार होता, गेली सहा सात महिने त्याचा पाठपुरावा मोरडेवाडीतील सर्वच ग्रामस्थ करत होते, परंतु महावितरणाच्या तीन चार खांबळ्यांमुळं हा जो विषय हा पेंडिंग होता. परंतु काल आम्ही गा मोरडेवाडीतील सर्व ग्रामस्थ किंवा बागलमाळ्यातील असतील, गोडशेमाळ्यातील असतील, मंचरच्या नगरपंचायतमध्ये जाऊन शिवनला विचारणा केली असता शिवननी सांगितलं की या ठिकाणी महावितरणाकडून आपल्याला पोल काढण्याची परमिशन मिळालेली नाही. तदनंतर आम्ही बरेच जण महावितरण कंपनीमध्ये गेलो, तिथे त्यांना सांगितलं का ते खांबळ्याचे जे खांबळे जे आहेत ते आमच्या रस्त्याचे काढले गेलेले नाहीत. त्या ठिकाणी त्यांनी देखील आश्वासन दिले, तुम्ही इस्टिमेट द्या, दोन तीन दिवसात ते खांबळे काढून टाकतो आणि एक साईडला लावतो. आणि या ठिकाणी शिवननी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आज आपले महायुतीचे सर्व पदाधिकारी व मोरडेवाडीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी बागलमाळा असेल, गोडशेमाळा असेल, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उद्घाट उद्घाटनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित झाले. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी राजकारण न करता सर्वांनी एकी दाखवली आणि या का का कामाचं उद्घाटन आज या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी झालेलं आहे. आणि ठेकेदारांना विनंती राहील, लवकरात लवकर हा रस्ता आपण या ठिकाणी पूर्ण करावा. हा मोरडेवाडी आणि नॅशनल हायवेला जोडणारा रस्ता असल्यामुळे हा रस्ता सात मीटरचा म्हणजे एकवीस फुटाचा रस्ता आहे. हा रस्ता मोठा होणार आहे आणि या ठिकाणी कोणालाही या ठिकाणी मार्किंग करताना सेंटर पकडून विनंती राहील, कोणालाही दुजाभाव न करता प्रामाणिकपणे शेवटपर्यंत काम चांगल्या पद्धतीने होईल अशी आम्ही मंचरच्या सर्व आमच्या आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आपण सर्वजण पावसात या ठिकाणी पाऊस चालू असताना देखील या ठिकाणी उभं राहिलात. विशेषतः म्हणजे आमच्या मोरडेवाडीतील सर्व युवक या कार्यक्रमासाठी आपले हे काम पूर्ण व्हावा यासाठी आग्रही होते. मग त्यामध्ये सर्वच युवकांनी चांगल्या प्रकारचं काम केलं आणि या ठिकाणी हा रस्ता या गेल्या या येत्या दोन तीन दिवसात या ठिकाणी चालू होणार आहे. या ठिकाणी खासदार शिवाजी आढळराव असतील किंवा माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील व महायुतीचे सर्वच पदाधिकारी यांनी सर्वांनी हा रस्ता करण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
आपल्या मोरडेवाडीची नॅशनल मंचर हायवे समाधान हॉटेलपासून तर इकडं मोरडेवाडीपर्यंत जवळजवळ शहाण्णव लाखाचा सत्त्याण्णव लाखाचा निधी या ठिकाणी आपल्या विभागाचे माजी खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील आणि आपल्या विभागाचे आपल्या आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या दोघांच्याही माध्यमातून महायुतीचे आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब या महायुतीच्या माध्यमातून जवळजवळ हा निधी मंजूर झाला. प्रथमतः मी या सर्व नेत्यांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि आमच्या या मोरडेवाडीसाठी जो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणार आहे तो रस्ता या ठिकाणी चांगला होईल मी अशी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. आणि हा जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना विनंती आहे की हा रस्ता परत कमीत कमी पन्नास वर्ष चांगला झाला पाहिजे. या ठिकाणी कुणीही तुम्हाला त्रास द्यायला येणार नाही, कारण हा आमच्या लोकांसाठी जाण्या येण्यासाठी रस्ता हा व्यवस्थित आणि मजबूत व्हावा हीच आमची सर्वांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो आणि दोन्ही तिन्ही नेत्यांचं या ठिकाणी निधी मिळवून दिला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचाही हार्दिक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोरडेवाडीच्या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम अनेक वर्षापासून प्रलंबित होतं.
नामदार दिलीपराव वळसे पाटील आणि दा- दादा शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रयत्नातून खरं आज यश आलेलं आहे आणि आम्हा सर्वांना आता आनंद झालेला आहे. कारण का गेल्या वर्षी सुद्धा कॅनॉल ते मोरडेवाडी रस्ता कॉन्क्रिटीकरण झाला, ड्रेनेजचं काम झालं आणि आता फक्त हा रस्ता राहिला होता आणि या रस्त्याला सभा मंडप झाला. भरपूर कामाची साहेबांच्या माध्यमातून, दादांच्या माध्यमातून झाली आणि आजही बी आपण सर्वजण उपस्थित झालात. आपलं सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि कॉन्ट्रॅक्टर मंडळाला विनंती करतो का हा रस्ता होत असताना आपले जे नियम आहेत त्या नियमाने सर्व आपलं काम पूर्ण करावा अशी आपली मोरडेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. ज्या ज्या वेळेस अडचणी त्या त्यावेळेस आम्ही ग्रामस्थ तुम्हाला सहकार्य करू अशी आपल्याला विनंती आहे. सर्वांचा आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
आज मंचर शहरामध्ये मोरडेवाडी येथे नॅशनल हायवे ते मोरडेवाडी कॅनल येथे महायुतीच्या माध्यमातून एक कोटी रुपयाच्या कॉन्क्रीटचे कामाचे भूमिपूजन झालेले आहे. तर हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन हा रस्ता नागरिकांसाठी लवकरात लवकर खुला होईल याचे होईल. तसेच महायुतीच्या सर्व नेते माननीय दिलीपराव वळसे पाटील असतील, शिवाजीदादा आढळराव असतील किंवा भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, या सर्व नेत्यांचे मी खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी जुना नॅशनल हायवे ते मोरडेवाडी कॅनल पर्यंत माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील व नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांच्या माध्यमातून जवळजवळ सत्त्याण्णव लाखाचा निधी या ठिकाणी मंजूर झाला होता. याचे काम आज सुरुवात झालेली आहे कामाला. तर महायुतीच्या मोरडेवाडी ग्रामस्थांच्या वतीने महायुतीचे आभार.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.